पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने देश हादरला. स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक शैलेश कलथिया या हल्ल्यात शहीद झाले. त्यांची पत्नी शीतल कलथिया यांनी थेट जलशक्ती मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर संताप व्यक्त केला. त्यांनी विचारले, सरकार पर्यटकांच्या सुरक्षेसाठी काय करतंय? काश्मीरला सतत बदनाम केलं जातं, पण खरी चूक ही आपल्या सुरक्षा व्यवस्थेची आहे. शीतल कलथिया म्हणाल्या, सैनिक कुठेच दिसले नाहीत. बेस कॅम्पवर डॉक्टर नव्हते आणि जिथे हजारो पर्यटक जातात तिथे साधी मेडिकल सुविधासुद्धा नाही. आमच्या कराच्या पैशातून व्ही I P लोकांना ताफे मिळतात, पण सामान्य नागरिकांचं काय? त्या पुढे म्हणाल्या, मी माझ्या आयुष्यातला सर्वात जवळचा माणूस गमावला आहे. माझ्या मुलांनी आधार गमावला. सरकार आता नेमकं काय करणार आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. शीतल कलथिया यांचा हा भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. त्यांचा प्रश्न एकच, सरकार आता जबाबदारी घेणार का?